चिकन कट करून मस्तपैकी हळदीमध्ये ठेवलेलं आहे. आता आपल्याला शिजवा टाकायचं आहे. चिकनची भाजी आणि सुक्क सुक्क बी फ्राय झालेलं आहे मस्तपैकी मिठाचं. आता मी खाल्लेलं आहे, 4-5 पीस खाल्लेले आहे ह्याच्यातले. बा ओ पापा, पापा हाय म्हणा की हाय. कुठून आणली?
पंढरपूर.
ही पंढरपूरवरून आणली, ही बी पंढरपूरवरून आणली. वाळू घालवा लागेल मम्मी खाली पडल्यावर. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण काढलेला आहे दसरा. काल पण काढला होता, पण आज मम्मीनं परत दसरा काढलेला आहे. आणि आला आला पाचवा मजला. चला तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे पाचव्या मजल्यावरती कपडे वाळू घालायला. आयुष्य पहिलवान दोन दोन आपल्या उचलतोय. एक ठेव, मी उचलतो. तर मित्रांनो बघू शकता आपल्या पैलवानच्या हातात दोन दोन बकेट आणि पुढं मम्मी आणि मी कॅमेरा घेऊन. तुम्हाला वाटत असेल मी काय काम करत नाही, पण आता मीच करणार आहे. बाकीचे चादरे मम्मीने आणि पप्पांना धुतलेत, आता वाळू घालायचं काम माझ्याकडे. चला धरा कॅमेरा, कॅमेरामॅन कॅमेरा पकडो. अच्छा गावात चुकून कंटेनरच्या ड्रायव्हरचा फोन आला होता कंपनीच्या, तो म्हणतोय चुकून आलाय, काय टेन्शन नाही.
तिकडं तिकडं पाणी सा.
हे पिळलं नाही का तर मित्रांनो एवढं पाणी निघतं, आता आपल्याला वाळू घालायचं.
निघत असत.
चला तिकडं पुन्हा हे नाही ना,
नाही काही खाली
तिथं घालू.
काही खराब तर नाही ना?
तर मित्रांनो
आता इकडे काय नाही मग इकडं.
कसं व्हायचं, पहिल्यांदा पिळा घाला पाहिजे होता.
हा
बरं थांब, लय उजून आहे बाबा, उचलत बी नाही. अयो कसं धुतलं ग मित्रांनो, आपल्या पप्पांनी धुतलेलं. कॅमेराचा अँगल हवेत गेलाय. कॅमेरामॅन तुम्हाला अँगल पकडा येत नाही.
हा बरोबर आहे माझा अँगल.
हां घ्या पलीकडे थोडं, लय एवढं जवळ नाही नाहीच तू घ्यायचं. कॅमेरामॅन लांब ज्या करत तर काय ना. तर मित्रांनो आता दुसरं वातावरण बघा, गाव दाव का आपलं गाव, अकॅडमी दाव, आपली आपली अकॅडमी दाव, नवीन अकॅडमी.
वातावरण किती मस्त झालं मग. हा
मित्रांनो तिथं समोर बघू शकता, झूम करून धावतो, थांबा, झूमला बटन असतो, थांब एक सेकंड. मित्रांनो हे कॅमेरा अँगल चुकला आहे का? हा तर मित्रांनो जे आता वाईट वाईट दिसतंय तुम्हाला ती अकॅडमी इथं नवीन अकॅडमी होते. ज्यांना कुणाला पोलीस भरती आर्मी भरतीचं ट्रेनिंग घ्यायचं असेल तर नक्की या, ठीक आहे. आणि आता आमच्याकडे दाखवा, चला वाळू घालायची, थांबा नाही तर मम्मी म्हणाल नुसता कॅमेरा घेऊन फिरतोय. वाळू घालवा लागेल मम्मी खाली पडल्यावर. तर मित्रांनो
तुम्हाला धुवायला लावायचं.
तुम्हाला धुवायला डबल.
परत धुवावं लागेल, त्यामुळे नीट वाळू घालावं लागेल. हे अशा पद्धतीने वाळू घालत जावा. असं हाला म्हणत दसरा 1 2 3 काल बी वाळू घातले, अजून राहिले का? आई ग मम्मी परत म्हणते अजून गो लय जड आहे इथं. हे रक्त लय जड असते मित्रांनो, काय करायचं काय माहित ना. घरची लय कामं लावते ती. एकदा घरची काय करते ती कंपनीत बी जा म्हणते ती, इथलं बी काम म्हणते. कॅमेरा अँगल कुठे गेला तुमचा मॅडम? मी दिसतोय का?
तुम्हाला ऑब्झर्व करतय. हा
कशाचा ऑब्झर्व करते आणि काय करते, जाऊ दे आता.
कुठे बाल्कनी?
कुठं? इथं इथंच घालायचं नाही इथं. इथं ही कोणाचं? इथं काय बाल्कनी काय?
खाली खराब झालेलं आहे ना.
बाल्कनी आहे. मग ती मग मध्ये घालायचं का हो इकडं? नाही नाही नाही, तिथं घाल, तिथं. अगं इथं घालू नाही इथं. नाही का? अरे हो, खरंच की थोडं. मित्रांनो, तिथून खाली पाणी पडतं म्हणून इकडं वाळू घालतो आम्ही.
दुसऱ्या त्रास नको आपल्याला.
दुसरा त्रास नाही झाला पाहिजे आपल्यामुळं. आणि थोडं लोळलं आहे.
लोळलं ते धुवून काढते की मी.
नॉर्मल झालं.
बरोबर आहे, काय होत?
ही ही ही. तर मित्रांनो, ही आहे आपली रग आपल्या पप्पाची. नाही नाही, ही तुझी आहे ना?
कुठून आणली माहिती का? कुठून आणली?
कुठून आणली?
पंढरपूर.
ही पंढरपूरवरून आणली, ही बी पंढरपूरवरून आणली. ही वाला ब्लँकेट मग
आता तुम्ही काही कलेक्शन दाखवलं.
चंदननगर पुणे.
आमच्या बहिणीचं होतं, चिवचं, पुण्यातनं घेतलेलं होतं. पण ह्याच्यावर मी कब्जा केला, तिनं माझं ब्लँकेट नेलंय म्हणून. आणि ती वाला ब्लँकेट आहे ती आपल्या येसचं आहे, येस जगताप. त्याच्यावर बी मी कब्जा केलाय, म्हणजे त्याला घेऊन मी दिलतं.
नाही नाही बाबा, लोकांची माहिती का काय?
नाही मम्मी, त्याला मी घेऊन दिलतं ही ब्लँकेट. तो कामाला जाणार होता, पण तिनं काय काम केलं नाही म्हणून त्याच्याकडून ब्लँकेट माघारी घेतलं मी. आता त्याला काय देत नाही मी. चला तर चला मित्रांनो, आता आपल्याला चिकन आणायचं आहे आज. परत 2 दिवस खायचं नाही, कारण देवी बसणार आहेत ना परत. त्यामुळे आपण एकदा वरनं बघूया चिकनचं दुकान उघडं झालं आहे की नाही. मी फोन केलता आपल्या शाहरुखला, शाहरुखनं काय फोन उचलला नाही. आणि त्या पप्पाचा नंबर काय माझ्यापाशी नाही. मग इथनं बघूया, तुझं पप्पा सकाळनं येते तर बघूया एकदा आलेत का. मित्रांनो, चिकनचं दुकान उघडले, तुम्हाला धावतो. एकच सेकंड. आता तिथनं एक सेकंद, एक सेकंद. हा, हे बघा, हे जे दिसतंय का, हे आहे चिकनचं दुकान. आपल्याला इथनं असं आपला रोड आहे हा, आणि हे आपलं गार्डन आहे. इथं आता गार्डन होणार आहे. आणि इथं मंदिर, हे इथं गणपतीचं मंदिर होणार आहे. आणि इथं आपला दाईचा दवाखाना आहे, यशस्वी हॉस्पिटल. आणि हे असं काय आपलं गाव आहे इकडं बघू शकता. सगळं केळी, तुम्हाला सगळीकडे केळी दिसेल. आणि इकडं तर माहिती आहे तुम्हाला आपलं कंपनी आहे. चला मग चलो, आता आपण पहिल्यांदा चिकन आणूया. पटाक्कीनं जाऊ, मोबाईल बी खिशात आहे. चिकन आणायला जाऊ, ह्यांना चिकन देऊ आणि जाऊ आपण. चला बाय बाय. मित्रांनो, हे जे दार बघताय सागवानाचं, हे दुसरं कुसरं दुसरं तिसरं कोणाचं नसून आपल्या भारत मामाचे. आणि भारत मामा लॉक करून गेलेत, अजून राहायला नाही आलेत. ज्या दिवशी राहायला येतील तेव्हा आम्ही धावतो तुम्हाला. आतमधनं घर कसं एकदम खतरनाकमध्ये बांधलंय, म्हणजे पूर्ण एरिया तिकडला सगळा त्यांनी घेतलेला आहे. त्यांचीच बिल्डिंग आहे म्हणल्यावर काय टेन्शन नाही. चला जाऊयात आपण घरी. काय लागलं चिकन आहे मित्रांनो, चिकन. आपलं मामा चिकन तोडतात आहे. कोंबड्या बघा, किती कोंबड्या आहेत.
तर मित्रांनो, आपल्याला आज नाश्त्याला रातचा शिळा भात दिलेला आहे. कमेंटमध्ये सांगा कुणा कुणाला घरची शिळा भात देतात रात्री शिल्लक राहिलेला गरम करून. मित्रांनो, चिकन कट करून मस्तपैकी हळदीमध्ये ठेवलेलं आहे, आता आपल्याला शिजवा टाकायचं आहे.
दाखवते.
तर मित्रांनो, भाजी झालेली आहे आपली चिकनची, बघू शकता चिकनची भाजी आणि सुक्क सुक्क बी फ्राय झालेलं आहे मस्तपैकी. आणि मी आता खाल्लेलं बी आहे. चला आता आपण चाललो बाप मामाच्या घरी. मित्रांनो, मिठाचा रस्सा तर दाखवायचाच राहून गेला होता. हे बघा मिठाचं, आता मी खाल्लेलं आहे, 4-5 पीस खाल्लेले आहे, ह्याच्यातले 2-4 पीस खाल्ले आहेत, आमटीतले फक्त आता जेवताना खाणार आहे. चला तर मित्रांनो, आता आपण चालले बाप मामाकडं. आणि आज मी काय खातो माहिती आहे का, ही गोष्ट आपल्याला फ्रीमध्ये भेटलेली आहे, म्हणजे गावाकडचे प्रेम म्हणायचं थोडक्यात. आमची मम्मी गेली ती पागळे बहीणकडं, पागळे बहीणनं काय दिले बघा, आवळा. ही पुण्यामध्ये घ्यायला गेला, विकत जरी घ्यायला गेलं तर सापडत नाही. गावात कुठं गेलं गेली माणसं भाजी दी, काय दी, डाळिंब दी, काय बी दी, म्हणजे पेरू दी, ज्याच्याकडं रामफळ रामफळं देते ती, केळी ज्याच्या घरी ती केळी देते ती. ह्यांच्या घरी ना आवळ्याची झाडं आहे, एक नंबर आवळा लागतो इथं, असा तुरट लय दिवसातनं खाल्ला म्हणून सांगा म्हटलं तुम्हाला. कोणाकोणाच्या घरी आवळ्याची झाडं मला कमेंटमध्ये सांगा. चला तर जाऊ आता मामाकडं आपण. तर मित्रांनो, सीन असा आहे की आपण गेलो होतो दुकानात, पण दुकानामध्ये कोण नाही आहे. आणि मेन म्हणजे आपण केलं तर चिकन, आणि चिकन का केलं तर आपण म्हणलं त्यांना पार्टी द्यावी, पण ते घरी नाही, ते गेले इंदापूरला, कॅन्सल. आता आपणच ताव मारणार आहे त्या चिकनवरती, जय बाप्पा की म्हणून. चला ताव मारू मस्तपैकी, आता 2 टाईम खाऊन टाकू आता. तर मित्रांनो, झालेलं आहे आपलं जेवणाचा टाईम झालेला आहे, बघू शकता याच्यामध्ये चिकन घेतलेलं आहे आमटीमध्ये, इथं सुकं कांदा लिंबू तर पिळलेला, इथं भाकर घेतली बाजरीची भाकर. आणि इथं आमची मम्मी बसलेली आहे आणि इथं आमचं पप्पा. ओ पप्पा, पप्पा हाय म्हणा की, हाय हाय. हां चला आता जेवायला सुरुवात करू आपण, मस्तपैकी जेवूया आणि झोपूया. झोपूया ना, आपल्याला काम करायचं, आपल्याला लाईव्ह स्ट्रीम करायची. जेवण झाले की आपण लाईव्ह स्ट्रीम करणार आहे आणि त्यानंतर बाकीची कामं. चला जय शिवराय मित्रांनो. तर आता आपण वाजलेले आहेत, आता सध्याला किती वाजलेत माहिती आहे का, 5 वाजलेत. आणि आपण करतोय लाईव्ह स्ट्रीम यूट्यूबवरती. जर कुणाला माहीत नसेल तर Punekar Lifestyle चॅनलवरती आपण गेमचे पण लाईव्ह स्ट्रीम चालू केलेली आहे. पहिले जसं आपण करत होतो तसं सेम केलेलं आहे. तर मित्रांनो, नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेले मला माहिती आहे, पण तुम्ही लाईव्ह स्ट्रीम बघायला पण येत जावा, कमेंट करत जावा. चला तर लाईव्ह स्ट्रीम खेळूया आणि तुम्ही काय खेळतो ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसून जाईल. तर मित्रांनो, आपलं लाईव्ह स्ट्रीम करून झालेले आहे आणि संध्याकाळी आपण लाईव्ह स्ट्रीम करणार, पण व्हिडिओचा एंड इथंच करतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.